एखादी अठरा वर्षावरील मुलगी अविवाहित असेल तर तिला तिच्या वडिलांकडून potagi प्राप्त करण्याचा अधिकार आहे किंवा नाहीये याबाबत मुंबई उच्च न्यायालयाच्या nagpur khandapithानं मोठा निर्णय दिलाय. त्याचं झालं असं की न्यायालयानं मुलीला potagi देण्याचा वडिलांना आदेश दिले, मात्र वडिलांनी हा आदेश बेकायदेशीर असल्याचं सांगत या आदेशाला आव्हान दिलं. पण आता याबाबत न्यायाधीश संदीप कुमार मोरे यांच्या खंडपीठानं आता याबाबत मोठा निर्णय दिलाय. प्रकरण काय आहे तर अमरावतीतील एक तरुणी आपल्या वडिलांसोबत राहत होती, पण वडील योग्य वागणूक देत नसल्यामुळं मुलगी अमरावतीवरून नागपूर येथे वास्तव्यास असणाऱ्या तिच्या विवाहित बहिणीच्या घरी राहायला गेली. त्यानंतर तिच्याकडे उत्पन्नाचं काहीच साधन नसल्यामुळं वडिलांकडून potagi मिळवण्यासाठी न्यायालयात अर्ज केला गेला. न्यायालयानं तिला तीन हजार पाचशे रुपये मासिक potagi मंजूर केली, पण शारीरिक किंवा मानसिक विकृती असेल तरच सज्ञान मुलीला फौजदारी प्रक्रिया संहितेमधील कलमांनुसार potagi दिली जाऊ शकते असा युक्तिवाद वडिलांनी केला. पण कौटुंबिक न्यायालयानं दिलेल्या निर्णयाच्या वैधतेबाबत निर्णय देताना हिंदू दत्तक आणि निर्वाह कायदा एकोणीसशे छप्पन्न देखील महत्त्वपूर्ण आहे. या दोन्ही कायद्याच्या एकत्रितपणे विचार केल्यानंतर विवाहित मुलीला potagi देण्याच्या कौटुंबिक न्यायालयाचा हा निर्णय योग्य आणि वैध असल्याचं उच्च न्यायालयानं स्पष्ट केलं. त्यामुळे एकंदरीतच मुलीच्या potagi संदर्भातला हा महत्त्वाचा निर्णय म्हणावा लागेल.